आपण चर्चेत राहावं आणि चर्चेत राहायचं असेल तर मग प्रवाहाच्या विरुद्ध बोललं पाहिजे, खोटं बोललं पाहिजे, रेटून बोललं पाहिजे. मुळामधला तू तिथला सरपंच आहेस, तुला जर का तुझ्या गावातला पाच दहा लाखाचा रस्ता करता येत नसेल तर तू मग मतदारसंघावर काय बोलू शकणार? पण मुळामध्ये जो सरपंच आहे हा एकमेव सरपंच असा आहे की गाववाले यांना कुठलंही निमंत्रण देत नाहीत. कुठलेही कार्यक्रम असू दे, त्यांच्या गावामधला कुठलाही एखादा प्रसंग असू दे, ते कधीही या सरपंचांना निमंत्रण देत नाहीत. मुळामध्ये यांनी जे सरपंच झाले तेच गावकीला फसून झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्याला आपल्या गावात पत नाही असा माणूस भरत शेठ सारख्या नामदारांवरती टीका करतोय, ही कशासाठी करतोय, याचे बोलवते धनी कोण आहेत, हे सगळं आम्हाला माहिती आहे.
नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. Mahad मतदारसंघात शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना ठाकरे पक्ष यांच्यामध्ये चांगली शाब्दिक जुगलबंदी पाहायला मिळत आहे. नितीन पावलेंचा अभ्यास कमी, नामदार gogavle विरोधक असल्यामुळे सरपंच ओझर्डेंची कामे अडवतात असं शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा संघटक sudhir sonavne यांनी म्हटले आहे. महाड मतदारसंघात शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना ठाकरे पक्ष यांच्यामध्ये चांगली शाब्दिक जुगलबंदी पाहायला मिळत आहे. महाडमधील shirgaon गावचे सरपंच somnath ozarde यांनी नामदार भरत gogavle यांच्यावर टीका केली होती. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नितीन पावले यांनी पत्रकार परिषद घेत ज्या सरपंचाला गावात पत नाही तो सरपंच नामदार गोगावलेंवर टीका करतोय असे बोलत खडे बोल सुनावले. तसेच स्वतःच्या गावातील रस्ता देखील करता येत नसल्याचे बोलत गोगावलेंनी मतदारसंघात चार हजार कोटींची कामे केली आहेत, यातील एक काम तरी झाले नाही असे ओझर्डेंनी दाखवावे असं चॅलेंज देखील दिलं आहे. याला आता प्रतिउत्तर देत शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा संघटक sudhir sonavne यांनी शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नितीन पावले यांचा अभ्यास कमी असल्याचे सांगत somnath ozarde विरोधक असल्यामुळे त्यांचे काम सत्ताधाऱ्यांनी अडवून धरले आहे. विरोधकांना जाणून बुजून त्रास द्यायचा हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेले राजकारण आता महाडमध्येही सुरू झालेले आहे, जेणेकरून आपल्या पक्षात येतील हा फंडा गोगावलेंनी चालविला आहे. यावेळी सोनावणे यांच्यासोबत चंद्रकांत यादव सहसंपर्क प्रमुख माणगाव शिवसेना उबाठा आणि ओमकार मिरगुले कार्याध्यक्ष somnath ozarde प्रतिष्ठान हे देखील उपस्थित होते.
shirgaon ग्रामपंचायतीचे सरपंच somnath ozarde यांच्यावरती शिवसेना शिंदे गटाचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी टीका केलेली आहे की भरतशेठ gogavle यांच्यावरती बोलण्याची त्यांची पत नाही, तर याबाबत तुम्ही काय सांगा?
gogavle साहेबांचे जिल्हा दक्षिणचे प्रवक्ते जे आहेत, फावले की कावले, त्यांचं काय मला नाव काय आठवत नाही बरोबर, मला वाटतं फावले गे, तर त्याने अशी टीका केलेली आहे की somnath ozardekar हे जे सरपंच झालेले आहेत तर त्यांची गावात पत नाही आहे. मी ह्या कावले किंवा ते फावले साहेब फावले साहेब जे आहेत प्रवक्ते यांना सांगू इच्छितो की आपला somnath ozardekरांच्याबद्दल अभ्यास फार कमी आहे किंवा तुम तुम तुमच्याकडे तेवढी बुद्धी नाही आहे की जी व्यक्ती सरपंच पदासाठी उभी असताना अपक्ष निवडून आलेली आहे, म्हणजे कुठल्याही बलाढ्य पक्षाचा त्यांना पाठिंबा नसताना आज ते सरपंच त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. याचाच अर्थ असा होतो की त्यांची गावात पत असल्यामुळे तिथल्या लोकांनी त्यांना बहुमताने निवडून दिलेलं आहे. हे पहिल्यांदा फावले साहेबांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, दुसरं एक त्यांनी असं त्यावेळेला सांगितलेलं होतं की त्यांच्या गावामध्ये ते रस्ता करू शकले नाहीत, तर ग्रामपंचायतीमधले जे कामकाज असतं, रस्ता हा फार मोठी त्याला त्याच्यासाठी खर्च लागतो. हे राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा आमदार खासदार यांच्या फंडातून ही कामं किंवा झेडपीकडून कामं करतात क-, केली जातात, परंतु ग्रामपंचायतमधून एवढी फार मोठी कामं होत नाहीत. परंतु विरोधक असल्यामुळे somnath ozardekar, मला तर असं वाटतं की हे जे सत्ताधारी जे आहेत यांनीच त्यांचं काम अडकून ठेवलेलं आहे, अशा प्रकारचं मला या ठिकाणी वाटतं. दुसरी गोष्ट अशी की somnath ozardekar ह्यांची जर पत नाही आहे, परंतु ते निवडून जे ज्यावेळा आले, पण somnath ozardekरांनी कुणाचा पक्ष, कुणाचा झेंडा किंवा कुणाचं चिन्ह किंवा कुठल्या नेत्याशी गद्दारी करून ते सरपंच झालेले नाहीत, ते ते स्व स्वबळावर स्वतःच्या पतमुळे आणि तिथले बहुजनांनी त्यांना जे निवडून दिलेलं आहे त्याच्या जोरावरती त्यांनी सरपंच पद मिळवलेलं आहे. तर अशा प्रकारे फावल्यांनी त्याचा नीट अभ्यास करावा आणि नंतर somnath ozardekar यांच्यावर त्यांनी टीका करावी, असं माझं प्रामाणिक मत आहे.
विकास कामं करण्यासाठी ते कमी पडतात असं तुम्हाला वाटतंय का?
विकास कामं आता प-, फावल्यांनी सांगितलं की gogavle साहेबांनी ह्या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामं केली. ठीक आहे, मान्य करतो आम्ही की आमदार खासदारांचं काम आहे, ते लोकांचे प्रतिनिधी आहेत, त्यांचं काम करणं लोकांचं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि हा जो पैसा आहे हा काय गोगावलेंनी त्यांच्या खिशातून पैसा दिलेला नाही, परंतु जनतेचा जो पैसा टॅक्स रूपाने जनतेचा पैसा सरकारकडे जातो आणि त्या रूपाने या मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदार खासदाराला जो निधी दिला जातो त्या निधीतून गोगावलेंनी काम केलेलं आहे. म्हणजे गोगावलेंनी लोकांवरती काय मेहरबानी करत नाही. उद्या somnath ozardekar आमचे जे आहेत ते जर समजा सरपंचाचे आमदार झाले तर मला वाटतं की आमचे असे ते नेते आहेत की ते गोगावलेंच्या दुपटीने पण काम करू शकतात.
जाणून बुजून गावाला निधी दिला जात नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
आ
जाणून बुजून गावाला निधी दिला जात नाही असं तुम्हाला?
हा आणि सत्ताधारी विरोधक असल्यामुळे कुठूनही त्या विरोधकांना आपण नेस्तनाबूत करण्यासाठी किंवा शरण येण्यासाठी त्यांना जाणून बुजून त्रास द्यायचा, जेणेकरून ते आपल्या पक्षात येतील, अशा प्रकारचा फंडा संपूर्ण महाराष्ट्रात जो चाललेला आहे तोच फंडा आता गोगावलेंनी पण या ठिकाणी चालू केलेला आहे असंच म्हणावं असं वाटतंय. म्हणून तर त्यांच्या गावचा रस्ता आज एवढ्या, एवढ्या दिवस किंवा एवढ्या वर्ष होत नाही आहे त्या ठिकाणी.